आज आपण बनवणार आहे चिकन बाॅल. त्यासाठी चिकन घेतले, हे स्वच्छ धुतले आणि याला हळद आणि मीठ लावून ना ठेवलंय फक्त 5-10 मिनिटासाठी. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आपण चिकन मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता याचा मसाला घेऊया. कांदा घेतलाय मी, 2 कांदे घेतले, लसणाच्या 8-9 कुड्या घेतल्यात, अद्रक घेतले, कोथिंबीर घेतली. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि चिकन हे अर्धा किलो चिकन आहे. आपण अद्रक लसूणची पेस्ट बारीक करून घेतली, ती टाकूया याच्यात. थोडा कांदा, कोथिंबीर, रवा घेतलाय हा बारीक, अर्धे वाटीपेक्षा कमी आहे. अर्धी वाटीला म्हणजे एका वाटीला थोडं कमी तांदळाचं पीठ घेतले, आणि कुरकुरीतपणा येतो. आणि चण्याचं पीठ घेतले, हे अर्धी वाटीपेक्षा खूप कमी घेतले, म्हणजे 1 चमचा आपला कालवणाचा 1 चमचा. तर मिरे आहे ना त्याची पावडर घेतले थोडीशी, धने पावडर घेतले 2 चमचे, काश्मीरी लाल मिर्च घेतली 2 चमचे, 2-3 चमचे घेऊया कारण का तिखट नसते ती. थोडी हळद घेतली, आपण चिकनला पण हळद लावून ठेवली होती. थोडं जिरं, गरम मसाला घेतलाय मी 1 चमचा, बिर्याणी मसाला आहे 1 चमचा आहे पूर्ण, पूर्ण 1 चमचा आहे. घरगुती मसाला, कारण काही तिखट नाही होणार ना. 1 चमचा, 1-2 चमचे घरगुती मसाला, चवीप्रमाणे मीठ, हे ह्याच्यात छोटं पडत होतं ना म्हणून आपण ह्याच्यात घेऊया सगळं.
त्याला कालवून घेऊया. ह्याच्यात टाकूया 2 चमचे दही, 1 आणि 2. ते कालवून घेऊया. मळून झालंय आपण, सॉरी हे करून झालंय सगळं. ह्याला आपण आहे ना 5 मिनिटं झाकून ठेवूया, कारण काय त्यात रवा टाकलाय ना त्याच्यासाठी. झाले आपले 5 मिनिटं. आता आपण गॅस चालू करूया. गॅसवर ठेवूया कढई. तेल गरम होते तोपर्यंत आपण हे चिकनचे ना छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे चिकनचे ना असे बॉल करून घेऊया. तेल आपलं तोपर्यंत गरम होतंय. रोल बनवा, कसं पण बनवा, मी बॉल बनवते. असे बॉल बनवून घेऊया. झालं आपलं तेल पण गरम झालं. एक एक सोडूया याच्यात.
मीडियम गॅसवर ना फ्राय करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे. झाले आपले चिकन बॉल तयार, काढून घेऊया. चांगलं क्रिस्पी फ्राय केलंय. अशाच प्रकारे आता आपण सगळे फ्राय करून घेऊया. झाले आपले बॉल तयार. आपण इथे करणार आहे बिर्याणी आता. त्यासाठी मी पाणी ठेवलंय, इथे ठेवलंय पाणी आपण गरम व्हायला. त्यात टाकूया चक्री फूल, याच्यात तांदूळ टाकणार आहे, तेजपत्ता, मोठी इलायची, छोटी इलायची, 2 लवंग आणि थोडंसं जिरं. आपण अर्धा किलोचं चिकन बनवणार आहे, म्हणजे चिकन दम बिर्याणी बनवणार आहे अर्धा किलोची. म्हणजे टाकूया मीठ, 3 चमचे मीठ टाकले मी. आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आपलं पाणी उकळतंय तोवर आपले तांदूळ भिजू घालूया. 3 वाट्या म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहे. हे आता धुवून आपण थोडा वेळ भिजू घालूया.
तिकडं आपलं पाणी उकळतंय. इकडं आपण मसाल्याची तयारी करूया, म्हणजे ग्रेव्ही. 1 चमचा बडीशेप. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. 4 टमाटे इथे कापून घेतल्यात, कापून स्वच्छ धुवून घेतल्यात. यातल्या बिया काढून घेतल्यात मी. अद्रक घेतलाय मोठा, लसूण घेतल्यात 10-12 कोड्या मोठ्या, मिरच्या घेतल्यात 7-8 आणि कांदा, 1 चमचा जिरं, 2 इलायची. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. पाणी आपलं चांगलं उकळलंय. आता याच्यात टाकूया तांदूळ. तांदूळ मी 20 ते 15 मिनिटं भिजू घातलं होतं. अर्धवट शिजवून घेणार आहे. याला आपण चांगला हलवूया. लिंबू टाकला होता ना आपण, काढून घेऊया लिंबू. आणि याला उकळू देऊया. आपल्याला दालचिनी टाकायचे होते, ते राहिले होते, दालचिनी टाकूया. आपला मसाला पण बारीक झालाय. आपला भात शिजला की आपण ग्रेव्ही करायला घेऊया. आपण भांडं ठेवलंय ग्रेव्हीसाठी. जे आपण हे तळून घेतलंय ना चिकन बॉल, तेच तेल आहे, तेच ओतूया याच्यात. म्हणजे टाकूया तेजपत्ता, इलायची, दालचिनी, मोठी इलायची, चक्री फूल, लवंग आहे 2-3, आणि जो आपण मसाला बारीक केला होता ना मिक्सरमध्ये तो टाकूया सगळा.
सांगायचं राहिलं होतं, अर्धा किलो कांदे होते ते सगळे. अर्धा किलो कांदे, 6 टमाटे. म्हणजे टाकूया मसाले आपण. धने पावडर 1 चमचा, हळद, गरम मसाला अर्धा चमचा, जास्त नाही टाकत गरम मसाला मी. काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा. सगळं कालवून घेऊया. बिर्याणी मसाला तो पूर्ण 1 चमचा असतो मोठा. आपला लाल घरगुती मसाला टाकूया 1 चमचा. म्हणजे टाकूया दही, 1 वाटी दही आहे. मसाला आपला चांगला फ्राय झाला. चवीप्रमाणे मीठ. ग्रेव्हीने चांगला तेल सोडलंय. त्याच्यात टाकूया आपण बॉल, जे आपण चिकनचे बॉल केले होते ना ते. म्हणजे जास्त नाही, फक्त 2 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे, फक्त 2 मिनिटं. आणि नंतर आपण थर देणार आहे. झाली आपली ग्रेव्ही पण. आता आपण याला थर देणार आहे. आपण काढून घेऊया. थर द्यायचा आहे ना आपल्याला. आता आपण थर देणार आहे. हे बॉल असे लावून घेऊया चांगले. त्याच्यावर टाकूया भात, जो आपण भात घेतलेला ना शिजवून तो. मी 85% भात शिजवून घेतलाय संपूर्ण, फक्त थोडासा कच्चा असेल, थोडासा कारण का आपले बॉल फ्राय केलेले बॉल आहेत आणि ग्रेव्ही पण आपली तयार आहे. फक्त याला आहे ना मीडियम एकदम स्लो गॅसवर 5 किंवा 5-7 मिनिटं ठेवायचं झाकून. ह्याच्यावर टाकूया कांदा.
कोथिंबीर. आता ह्याचे बॉल आहे कुठे राहिलेत ना ते पण टाकूया. हा बॉलला ना सगळा मसाला लागलेला आहे. त्याच्यावर टाकूया भात, ह्याच्यावर टाकूया कांदा, कोथिंबीर. जे पाणी आहे ना आपलं भातातलं आपण हे केलेलं ते थोडं टाकूया, थोडं थोडं. आपला गॅस चालू केलाय, मी त्याच्यावर ठेवलाय पॅन, ते ठेवूया ह्याच्यावर आणि फक्त 5 मिनिटं वाफ देऊया, कारण का आपला भात पण शिजलेला आहे आणि बॉल पण आपले शिजलेले आहे. 5 ते 5-6 मिनिटं फक्त ह्याला वाफ देऊया.
झाले आपले चिकन बॉल्स बिर्याणी तयार. हे बघा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.